आज आपण मालवणी बन्स बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला हे गूळ आहे, मी गूळ किसून घेतलंय किसनीवर, मैदा आहे, दूध घेतलंय, दूध लागलं तरच आपल्याला त्याच्यामध्ये घालायचंय. हे जिरं घेतलंय, हळद घेतली आहे, खायचा सोडा आहे आणि केळी आहे. चला तर मग आपण बनवायला घेऊया. केळीची साल काढून घेतली आपण. मी आता ही किसणार आहे, किसूनच घ्यायची. तुकडे केल्यावर ते मेल्ट व्हायला जास्त वेळ टाइम लागणार, असं थोडं किसूनच घ्यायचं. आता आपली केळी आपण सगळे किसून घेऊयात. जास्त पिकल्यामुळे ती किसली जात नाहीयेत व्यवस्थित. हे बघा तुकडे तुकडे झाले, पण पिकलेलीच केळी पाहिजे, त्याच्यामुळे चवही छान येणार आहे त्याला. हे बघा किसण्याचा प्रयत्न केलाय पण ती केळीचे तुकडेच होत आहेत बघा. किसल्यावर हे बघा असे दिसतील. पिकलेल्या केळ्यामुळे चव येणार आहे आपल्या बन्सला. त्यामध्ये तुम्हाला सांगायला विसरली मी, याच्यामध्ये दही पण लागणार आहे. आता हे मी तीन चमचे दही घेतले. आपण खाण्याचा जो चमचा असतो तो तीन चमचे दही घेतलाय, ते आपण याच्यामध्ये टाकूया. बघा आता हे मी गूळ घेतलंय, गूळ पण मी किसून घेतलंय. तुम्ही पाहिजे तर साखर पण वापरू शकता याच्यामध्ये. तर मी गूळ घेतलंय, आता हे गूळ पण याच्यामध्ये टाकूया. तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही गूळ टाकू शकता याच्यामध्ये. तर हे आपलं गूळ पण टाकून झालंय. आता आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित गुटल्या जाईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा हे बघा आता आपलं मिश्रण सगळं हे बघा मिक्स करून झालंय. हे गुटल्या पण मोडून झाल्यात सगळ्या. हे गुटल्या अजिबात ठेवायच्या नाहीत, गुटल्या आपल्याला पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा आता आपण याच्यामध्ये हळद टाकूया कलरसाठी, थोडंसं जिरं टाकूया. जिरं हे आपल्याला घालायचंच आहे याच्यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. मी दूध घेतलेलं आहे याच्यामध्ये घालायला पिठामध्ये, पण मी दुधाचा यूज अजिबात केला नाही. बघा हे दूध घेतलं तसंच आहे, दुधाची गरज लागणारच नाहीये. या मिश्रणामधलं आपलं हे सगळं पीठ मिक्स करून होणार आहे व्यवस्थित मळून. तर आता बघा हे जिरं आणि हळद पण व्यवस्थित याच्यामध्ये झाली आहे मिक्स करून. आता आपल्याला हा मैदा याच्यामध्ये घालायचा आहे, पण आपल्याला एकदम नाही घालायचा आहे, थोडा थोडा करून घालायचा आहे. हे बघा आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय. कधी पण लक्षात घ्या, जेव्हा आपण एखादा गोड पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये मीठ घातल्यावर अजून चव वाढते. तर हे बघा, एवढं मी मीठ घेतलंय एवढ्या मिश्रणाला, थोडंसंच घेतलंय, ह्याच्यात टाकूया. आता आपण हे थोडा थोडा मैदा घालून हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे आणि मैदा हा थोडा थोडा करूनच घालायचा आहे, एकदम नाही घालायचा आहे. हे बघा, आणि हे पीठ आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे. आता हा अर्धा चमचा मी खायचा सोडा घेतलाय, तो याच्यामध्ये आपण टाकूया. सोडा हा नंतरच टाकायचा आपल्याला, अगोदर नाही टाकायचंय. आणि आता थोडंसं त्याच्यावर आपण दूध घालूया, जास्त नाही घालायचं. आता आपण हे सगळं परत एकदा मळून घेऊया. आपल्याला याच्यामध्ये अजून पण मैदा लागणार आहे. आता अर्धा किलो मैदा घेतलेला बघा, याच्यामध्ये आता किती राहिलाय बघा. आता हा पहिला सोडा आपण सगळा मिक्स करून घेऊया याच्यामध्ये व्यवस्थित. हे बघा, अजून पण याच्यात पीठ लागणार आहे आपल्याला. जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसंच आपल्याला मळायचं आहे. बघा, आता सोडा आपला मिक्स करून याच्यात घेतलाय आपण. आता आपल्याला याच्यात अजून मैदा टाकून घट्टसर हे मळून घ्यायचंय. हे बघा, पीठ आपलं चपातीसारखं घट्ट मळून झालंय, बघू शकतात. आता अर्धा किलोतला एवढासाच मैदा राहिलेला आहे आपला. आणि एकदम आपल्याला याच्यामध्ये मैदा नाही घालायचा, जसा मी घातला तसं चमच्याने थोडा थोडा करून घालायचा आहे. आता हे पीठ मळलंय, त्याला थोडंसं आपण तेल टाकूया याच्यावर असं. आता आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे याला व्यवस्थित. आणि आपल्याला सात ते आठ तासासाठी याला फ्रीजमध्ये असंच ठेवून द्यायचंय. आणि सात आठ तासानंतर आपल्याला हे बन्स बनवायचे आहेत. वेळ लागणार थोडा बनवायला, पण जेव्हा हे बनवून होतील तेव्हा तुम्ही पण बघू शकता, खायला अतिशय सुंदर लागतात हे. चला तर मग आता आपण हे एका भांड्यामध्ये पीठ काढून घेऊया आणि सात ते आठ तासासाठी फ्रीजमध्ये असंच ठेवूया. जेव्हा सॅटरडे वगैरे असतो, नाश्ता करायचा असतो सकाळी, तेव्हा तुम्ही शनिवारचं हे रात्रीचं वगैरे पीठ मळून असंच ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि संडेला नाश्त्याला हे आपण सकाळी बनवू शकतो. चला तर मग हे पीठ आपण आता फ्रीजमध्ये सात आठ तासासाठी ठेवून देऊया. हे बघा, बन्स पावसाठी हे मी पीठ मळून ठेवलेलं फ्रीजमध्ये सात आठ तासासाठी. आता हे पाच मिनिटं आपण झालेली आहेत, बाहेर काढून ठेवलंय. आता हे पीठ बघा असं झालंय. आता आपण बाहेर याला काढून परत आता व्यवस्थित मळून घ्यायचं आपल्याला. हे बघा, थोडंसं परत मळून घ्यायचं म्हणजे आपल्या बन्स व्यवस्थित होतील. थोडासा जोर लावून हे बघा व्यवस्थित मळून घ्यायचं आपल्याला हे पीठ. बघा पीठ आपलं आता व्यवस्थित बाहेर काढून परत मी एकदा मळून घेतलंय. हे बघा, सेम चपातीसारखंच पीठ मळलंय. हे बघा, आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. हे बघा, असे छोटे गोळे बनवून घ्यायचे ह्याचे. थोडंसं पीठ लावायचं ह्याला. आता आपल्याला हे लाटून घ्यायचे, जास्त पातळ पण नाही करायचे बघा. हे बघा, जाड बघा किती ठेवलेत ते, जास्त पातळ नाही केलेत, नाही तर ते फुगणार नाही. आता आपण हे तेल कढईमध्ये ठेवलंय, आता आपण बघूया तापलंय का. थोडासा गॅस आता मोठा करूया. तेल थोडं तापल्यावर आपल्याला हे बन्स आतमध्ये टाकायचे आहेत, अगोदरच नाही टाकायचे. तेल आता आपल्या बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपण थोडासा गॅस कमी करूया आणि बन्स याच्यामध्ये टाकूया.
मस्त असा टम्म असा फुगलेला आहे. आता आपण असे बाकीचे पण बन्स बनवून घेऊया. चला तर मग हे बघा, आपले बन्स बनवून रेडी झालेत, पाहू शकतात तुम्ही. हे बघा, टम्म असे फु फुगलेले आहेत, बघू शकतात. हे बघा, गरम आहेत. हे बघा, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. हे आपल्याला सात आठ तास असंच फ्रीजमध्ये पीठ बनवून ठेवावं लागतं, त्याच्यानंतर आपण हे बनवावे लागतात. वेळ जातो पण अशी अतिशय सुंदर असे लागते रेसिपी. नाश्ता म्हणून तुम्ही चहाबरोबर हे करू शकता. हे बघा, मस्त मऊसूद असे झालेले आहेत आपले हे. बघा, फ्लफी फ्लफी बघा. चला तर मग सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. या खायला आणि तुम्ही रेसिपी बन्सची नक्की करून बघा.